पाठ सातवा खेळ आणि इतिहास स्वाध्याय. इयत्ता दहावी, विषय इतिहास. प्रश्न एक. एक. दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. एक. मनोरंजन व शारीरिक व्यायाम यासाठी केली जाणारी कोणतीही कृती म्हणजे खेळ होय. दोन. मेजर ध्यानचंद यांना हॉकीतील कामगिरीबद्दल एक हजार नऊशे छप्पन्न मध्ये पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तीन. ऑलिम्पिक स्पर्धामध्ये मुष्टियोद्धा स्पर्धेत कांस्यपदक मिळवणारी मेरी कोम ही पहिली भारतीय महिला होय. चार. ऑलिम्पिक स्पर्धाची सुरुवात ग्रीस येथे झाली. पाच. महाराष्ट्रात तयार होणाऱ्या लाकडी बाहुलीस की असे म्हणतात. सहा. भारताचा हा हॉकी राष्ट्रीय खेळ आहे. सात. शूद्रक यांच्या मृच्छकटिक या नाटकाच्या नावाचा अर्थ मातीची गाडी असे होते. आठ. इटलीतील पॉम्पेई शहराच्या उत्खननात सापडलेल्या भारतीय बाहुलीवरून पहिल्या शतकात भारत आणि रोम यांच्यातील परस्पर संबंध याबद्दल अनुमान काढता येते. ब. पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा. एक. मल्लखांब शारीरिक कसरतीचे खेळ. दोन. वॉटर पोलो पाण्यातील खेळ. तीन. स्केटिंग साहसी खेळ. चार. बुद्धिबळ मैदानी खेळ. उत्तरः चुकीची जोडी, बुद्धिबळ मैदानी खेळ. एक. जगाचा नकाशा व पृथ्वीगोल बनवणारा पहिला आरेखक थॉमस कुक. दोन. जगातील पहिला शोधक प्रवासी बेंजामिन ट्युडेला. तीन. चीनची युरोपला ओळख करून देणारा इटालियन प्रवासी मार्को पोलो. चार. इस्लामी जगताची दीर्घ सफर घडवून आणणारा चौदाव्या शतकातील प्रवासी इब्न बतूता. उत्तर चुकीची जोडी, जगाचा नकाशा व पृथ्वीगोल बनवणारा पहिला आरेखक थॉमस कुक. प्रश्न दोन रा टीपा लिहा. एक. खेळणी आणि उत्सव. उत्तर उत्सव व खेळणी यांचा प्राचीन काळापासूनच घनिष्ठ संबंध आहे. एक. विविध संस्कृतीत आणि धर्मात उत्सवप्रसंगी विविध खेळण्यांनी सजावट केली जाते. लहान मुलांना खेळण्यांचे वाटप केले जाते. संताक्लॉज नाताळमध्ये मुलांना खेळणीच देऊन जातो. दोन. दीपावलीच्या उत्सवात महाराष्ट्रात मातीच्या किल्ल्यांवर शिवराय व सैनिकांच्या प्रतिमा ठेवतात, ती खेळणीच असतात. तीन. गावोगावच्या जत्रा व उत्सवप्रसंगी बाजारात मोठ्या प्रमाणात खेळण्यांची दुकाने लागतात. चार. बैलपोळा, नागपंचमी अशा सणांप्रसंगी मातीचे बैल, गाडी, नागोबा अशी खेळणी तयार केली जातात.
मुले या खेळण्यांशी खेळतात, स्पर्धा लावतात. संक्रांतीच्या दिवशी मुले पतंग उडवतात. दोन. खेळ व चित्रपट. उत्तर. एक. पूर्वीच्या चित्रपटांमधून नायकनायिका खेळ खेळ असल्याची किंवा खेळांची दृश्ये दाखवली जात असत. दोन. अलीकडच्या काळात खेळ आणि खेळाडूचा जीवनपट दाखवणारे हिंदी इंग्रजी चित्रपट निघाले आहे. लगान, दंगल असे क्रिकेट, कुस्ती खेळांशी संबंधित चित्रपट निघाले आहेत. तीन. मेरी कोम, फोगट भगिनी या खेळाडूंच्या जीवनावर चित्रपट निघाले आहेत. चार. प्रसिद्ध धावपटू मिल्खा सिंग, भारतरत्न सचिन तेंडुलकर आणि क्रिकेटपटू महेंद्रसिंग धोनी यांच्या कारकिर्दीवरही चित्रपट निघाले. पाच. एकूण खेळ व चित्रपट यांचा संबंध मूकपटापासून आजपर्यंत घनिष्ठ राहिलेला आहे. प्रश्न दोन रा पुढील विधान सकारण स्पष्ट करा. एक. सध्याच्या काळात खेळाचे अर्थकारण बदलले आहे. सकारण. एक. विसाव्या एकविसाव्या शतकात खेळाचे आंतरराष्ट्रीयीकरण झाले आहे. दोन. सर्वच सामन्यांचे थेट प्रक्षेपण जगाच्या कानाकोपऱ्यात एकाच वेळी होत असते. तीन. ज्यामुळे हौशी खेळाडू शिकण्यासाठी तर प्रेक्षक मनोरंजनासाठी सामने पाहतात. चार. निवृत्त खेळाडूंना समालोचनासाठी वाहिन्यांवर बोलावले जाते. पाच. सामने पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रेक्षक वर्ग येतो. त्यामुळे कंपन्या मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करून आपल्या उत्पादनाच्या जाहिराती खेळाच्या प्रक्षेपणादरम्यान करीत असतात. या कारणांमुळे सध्याच्या काळात खेळाचे अर्थकारण बदलले आहे. दोन. खेळण्याद्वारे इतिहासावर प्रकाश पडतो. सकारण. एक. मनोरंजनासाठी विविध प्रकारची खेळणी तयार करण्याची प्रथा प्राचीन काळापासून चालू आहे. त्यामुळे खेळणी ही इतिहास लेखनाचे महत्त्वाचे भौतिक साधन आहे. दोन. खेळण्यांमुळे त्या काळातील धार्मिक व सांस्कृतिक परंपरा समजतात. तीन. मातीचे किल्ले व त्यावर शिवकालीन देखावा उभा करण्यासाठी मातीच्या प्रतिमा ठेवतात. त्यावरून किल्ल्याच्या रचनेचा अभ्यास होतो. चार. उत्खननात पॉपेई शहरात सापडलेल्या भारतीय हस्तिदंती बाहुलीवरून भारत व रोम यांच्या प्राचीन संबंधांवर प्रकाश पडतो. पाच. मोहेंजोदडो येथील उत्खननात सापडलेल्या खेळण्यांवरून तत्कालीन पद्धती, पोशाख, खेळाचे प्रकार आणि तंत्रज्ञान यांची माहिती होते, म्हणून खेळण्याद्वारे इतिहासावर प्रकाश पडतो. प्रश्न पाच वा पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. एक. भारतातील खेळाच्या साहित्याच्या इतिहासाविषयी माहिती लिहा. उत्तर. खेळाशी संबंधित साहित्य ही एक नवी ज्ञानशाखाच निर्माण झालेली आहे. भारतात विविध खेळांवर विपुल लेखन केले जाते.
एक. खेळाशी संबंधित अनेक पुस्तके व आत्मचरित्रे प्रसिद्ध झालेली आहेत. खेळाविषयीचे कोश लिहिले जात आहेत. दोन. व्यायाम या विषयावर स्वतंत्र शब्दकोश तयार झालेला आहे. मल्लखांबाचा इतिहास प्रकाशित झालेला आहे. तीन. खेळांवर लेखन असणारी स्वतंत्र क्रीडा मासिके, पाक्षिके प्रसिद्ध होत असतात. दैनंदिन वृत्तपत्रांमध्ये एक वा दोन संपूर्ण पाने क्रीडा जगतासाठीच राखून ठेवलेली असतात. चार. षटकार नावाचे खेळाला वाहिलेले नियतकालिक पूर्वी प्रसिद्ध होत असे. द्वारकानाथ झगिरी, शिरीष कणेकर असे अनेक लेखक क्रिकेट आणि अन्य खेळांवर वृत्तपत्रांमधून लेखन करीत असतात. पाच. इंग्रजी भाषेत तर क्रीडाक्षेत्रावर प्रचंड प्रमाणात लेखन होत असते. सहा. अन्य प्रादेशिक भाषांमधूनही क्रीडालेखन होते. ही सर्व माहिती म्हणजे खेळाच्या साहित्याचा इतिहासच आहे. दोन. खेळ आणि इतिहास यांच्यातील परस्पर संबंध स्पष्ट करा. उत्तर. खेळ आणि इतिहास यांच्यातील परस्पर संबंध घनिष्ठ आहेत. एक. खेळांवर लिखाण करणाऱ्या लेखकांना त्या खेळांचा इतिहास माहीत असावाच लागतो. दोन. खेळाची समीक्षा करण्यासाठी त्या समीक्षकाला भूतकाळातील खेळाडूंच्या खेळाचे कौशल्य माहीत असावे लागते. तीन. ऑलिम्पिक, एशियाड, राष्ट्रकुल अशा आंतरराष्ट्रीय स्पर्धाची माहिती, खेळाडूंची वैशिष्ट्ये असा संदर्भ देण्यासाठी समीक्षकाला इतिहासाचा आधार घ्यावाच लागतो. चार. विविध स्पर्धाचे आकाशवाणीवरून, दूरदर्शनवरून वा वाहिन्यांवरून समालोचन करताना समालोचकाला त्या खेळाचा इतिहास, गाजलेले खेळाडू, त्यांचे विक्रम इत्यादींसंबंधी माहिती द्यावी लागते, तरच त्याचे समालोचन रंजक होते. पाच. खेळातील विशेष तज्ज्ञ म्हणून बोलावलेल्या व्यक्ती, खेळाच्या प्रशिक्षणासाठी असणारे प्रशिक्षक, स्पर्धासाठी खेळाडूंची निवड करणारी समिती या सर्वांना खेळाडूंची माहिती, त्यांचे गुण व दोष, विरुद्ध चमूतील खेळाडूंचा इतिहास या सर्वांचा अभ्यास करावा लागतो. सहा. खेळाडूंनाही आपल्या प्रतिस्पर्धकाचा इतिहास माहीत असावा लागतो. थोडक्यात, खेळाशी संबंधित सर्व घटकांना खेळाचा इतिहास माहीत करून घ्यावाच लागतो. तीन. खेळण्यांच्या विकासाची वाटचाल व त्यांचे महत्त्व सांगा. उत्तर. एक. प्राचीन काळापासून प्रत्येक समाजात लहान मुलांच्या करमणुकीसाठी व शिक्षणासाठी खेळणी बनवली जात असल्याचे पुरावे मिळालेले आहे.
दोन. मोहेंजोदडो, पपई, ग्रीस इत्यादी ठिकाणी झालेल्या उत्खननात खेळणी सापडली आहे. दगड, माती यांपासून ही खेळणी बनवलेली होती. तीन. ही खेळणी साच्यात किंवा हाताने तयार केली जात. कालौघात खेळणी बनवण्याचे तंत्र सुधारत जाऊन सुबक खेळणी बनू लागली. चार. कथासरित्सागर या ग्रंथात कळ दाबल्यावर उंच उडणाया, नाचणाया लाकडी बाहुल्यांचे वर्णन आहे. पाच. धातुयुगातील माणूस खेळण्यांसाठी धातूंचा वापर करू लागला. सहा. आधुनिक काळात कातडे, कापड, मोरपिसे, मोती यांचा खेळण्यांच्या सजावटीसाठी वापर केला जातो. आधुनिक काळात बॅटरीवर आणि इलेक्ट्रॉनिकवर चालणारी खेळणीही तयार झालेली आहे. सात. खेळण्यांमधून वापराचा काळ, बनवण्याची पद्धती, तंत्रज्ञान, धार्मिक व सांस्कृतिक रीतिरिवाज यांची माहिती होते. चार. पुढील चित्राचे निरीक्षण करून हे चिन्ह ज्या बाबींशी संबंधित आहे त्याची माहिती लिहा. उत्तर. एक. हे चित्र आधुनिक ऑलिम्पिक स्पर्धेचे बोधचिन्ह आहे. दोन. ऑलिम्पिक ही आंतरराष्ट्रीय पातळीवरील स्पर्धा दर चार वर्षांनी होते. ग्रीस देशाने जगाला ऑलिम्पिक स्पर्धेची देणगी दिली. तीन. प्राचीन ग्रीस नगरराज्यांमध्ये ऑलिम्पिया या नगरराज्यात दर चार वर्षांनी विविध खेळांच्या स्पर्धा होत असत. चार. धावणे, थाळीफेक, रथ व घोड्यांच्या शर्यती, कुस्ती, मुष्टियुद्ध हे खेळ ग्रीकांनी सुरू केले व खेळांना नियमित व सुसंघटित स्वरूप दिले. पाच. आधुनिक ऑलिम्पिक खेळही दर चार वर्षांनीच होतात. या स्पर्धेत भाग घेणे व विजय मिळवणे सन्मानाचे मानले जाते. कारपा जगभरातील खेळाडूंमधून हा सन्मान मिळत असतो. सहा. एकमेकात अडकवलेली पाच वर्तुळे हे ऑलिम्पिक स्पर्धेचे बोधचिन्ह असून ते पाच खंडांचे प्रतिनिधित्व करते. मैत्री, सद्भाव, ईर्षा, शांतता व संघभावना यांचे ते प्रतीक मानले जाते. पाच. मैदानी खेळ व बैठी खेळ यांच्यातील फरक स्पष्ट करा. उत्तर. मैदानी खेळ. एक. मैदानी खेळ मैदानात उभे राहून खेळायचे असतात. दोन. मैदानी खेळांसाठी कसरतीची व कौशल्याची अधिक गरज असते. तीन. मैदानी खेळांना शारीरिक क्षमतेची, शक्तीची गरज असते. चार. शक्ती अधिक खर्च झाल्याने या खेळात थकवा लवकर येतो. पाच. मैदानी खेळात थरारकता, रोमांच असतो, आनंदही अधिक मिळतो. सहा. मैदानी खेळात शारीरिक कौशल्याची गरज असल्याने प्रशिक्षणाची, सरावाची गरज असते. सात. मैदानी खेळांमध्ये कबड्डी, हॉकी, खो खो, क्रिकेट अशा देशी विदेशी खेळांचा समावेश होतो. आठ. बहुतेक सर्व मैदानी खेळांच्या स्थानिक व आंतरराष्ट्रीय स्पर्धा आयोजित केल्या जातात. बैठे खेळ.
एक. बैठे खेळ बसून खेळावे लागतात व ते घरात मोकळ्या जागेत पारावर कोठेही खेळता येतात. दोन. बैठ्या खेळात तुलनेने कमी कसरतीची व कौशल्याची गरज असते. तीन. या खेळांना शारीरिक क्षमतेची शक्तीची गरज नसते. चार. शक्तीची गरज नसल्याने या खेळांमध्ये थकवा लवकर येत नाही. पाच. बैठ्या खेळात थरारकता नसते, रोमांच नसल्याने आनंद कमी मिळतो. सहा. बैठ्या खेळांना शारीरिक कौशल्याची गरज नसल्याने प्रशिक्षण व सरावाची तितकीशी गरज नसते. सात. बैठ्या खेळांत कॅरम, बुद्धिबळ, सारीपाट, पत्ते इत्यादी खेळांचा समावेश होतो. आठ. कॅरम, बुद्धिबळ अशा मोजक्याच बैठ्या खेळांच्या स्पर्धा सोडल्यास अन्य बैठ्या खेळांच्या स्पर्धा आयोजित केल्या जात नाही. संकल्पना चित्र पूर्ण करा. एक. भारतातील खेळांसाठीच्या प्रशिक्षण संस्था. पुणे श्री शिवछत्रपती क्रीडा संकुल, बालेवाडी. वडोदरा पहिलवान जुम्मा दादा व माणिकराव व्यायामशाळा. कोल्हापूर खासबाग व मोतीबाग तालीम. अमरावती हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ. पतियाळा क्रीडा विद्यापीठ. गांधीनगर स्वर्णिम गुजरात स्पोर्ट्स विद्यापीठ. दोन. प्राचीन ऑलिम्पिक स्पर्धांनी हे सामने सुरू केले. रथ व घोड्यांच्या शर्यती, धावणे, कुस्ती, थाळीफेक, मुष्टियुद्ध. तीन. साहसी व रोमांचकारी खेळ शर्यती, प्रस्तरारोहण, मोटारकार, ग्लायडिंग, मोटारसायकल. चार. खेळांच्या होणाऱ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धा. दिव्यांगांचे ऑलिम्पिक, एशियाड गेम्स, क्रिकेट विश्वचषक स्पर्धा, फुटबॉल विश्वचषक स्पर्धा, ऑलिम्पिक व विम्बल्डन.